रामायणातील सर्वात मोठी घटना म्हणजे भगवान श्रीराम यांचा देवी सीता आणि लक्ष्मणासोबत वनवास. रामायणातील कथेनुसार कैकेयीच्या हट्टीपणामुळे प्रभू श्रीराम आणि देवी सीता यांना वनवास भोगावा लागला. पण ही फक्त एक दृश्य घटना आहे. श्रीरामांच्या वनवासामागे इतरही अनेक कारणे होती. कैकेयीने रामावर नेहमीच आपल्या मुलाप्रमाणे प्रेम केले. कैकेयीने कधीही प्रभू श्रीराम आणि भरत यांच्यात भेदभाव केला नाही. म्हणूनच प्रभू श्रीराम वनवासाला जात आहे हे समजल्यावर भरतला आश्चर्य वाटले की माता कैकेयी हे कसे करू शकते? आणि सत्य हे देखील होते की कैकेयीने हे मुद्दाम केले नव्हते. देवतांनी त्यांना हे काम करायला लावले होते. रावणाचा वध करण्याच्या उद्देशाने प्रभू श्रीरामाचा जन्म झाला होता. प्रभू श्रीराम राजा झाले असते तर देवी सीतेचे अपहरण आणि त्यानंतर रावणाचा वध हा उद्देश अपूर्णच राहिला असता. म्हणून देवांच्या विनंतीनुसार देवी सरस्वती कैकेयीची दासी मंथरा हिची बुद्धी भ्रष्ट करते. मंथरा येते आणि कैकेयीला कुजबुजायला लागते की राम राजा झाला तर कौशल्याचा प्रभाव वाढेल, म्हणून भरतला राजा बनविण्यासाठी तू हट्ट कर. देवी सरस्वती मंथराच्या जिभेवर विराजमान होऊन मंथराच्या माध्यमातून बोलते. त्यामुळे कैकेयीचे मन बदलण्यासाठी मंथरेचे शब्द पुरेसे होते. कैकेयी स्वतःला कोपभवनात कोंडून घेते. राजा दशरथ जेव्हा कैकेयीचे मन वळवण्यासाठी येतो तेव्हा कैकेयी वचनपूर्तीसाठी राजा म्हणून भरताचा राज्याभिषेक आणि रामासाठी चौदा वर्षाचा वनवास मागते. अशा प्रकारे प्रभू श्रीरामाला वनवास भोगावा लागतो. प्रभू श्रीराम वनवासाला जाण्यामागचे आणखी एक कारण म्हणजे स्वतः प्रभू श्रीराम. प्रभू रामाच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. प्रभू श्रीरामाला स्वतःची लीला पूर्ण करण्यासाठी वनवासाला जायचे होते, कारण त्यांना त्यांच्या परमभक्ताला म्हणजे हनुमानाला पण भेटायचे होते. शबरीचा उद्धार करायचा होता. पृथ्वीवर धर्म आणि मर्यादा यांची शिकवण द्यायची होती. यासाठी जन्म घेण्याअगोदरच प्रभू श्रीराम यांनी निश्चित केले होते की त्यांना वनवासाला जायचे आहे. या व्यतिरिक्त आणखी एक कारण आहे जे श्रापाशी संबंधित आहे. एकदा एका सुंदर मुलीला पाहून नारद मुनींच्या मनात विवाह करण्याची इच्छा निर्माण झाली. नारद मुनींनी प्रभू श्रीहरी विष्णूजवळ जाऊन हरीसारखे मुख मागितले. हरी म्हणजे विष्णू आणि हरी म्हणजे वानर.
असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे प्रभूने नारद मुनीला वानराचे तोंड दिले, पण वानरमुखामुळे त्यांचे खूप हसू झाले, त्यांचा खूप अपमान झाला. नारद मुनींचे लग्न होऊ शकले नाही. संतप्त होऊन नारद मुनीने भगवान विष्णूला श्राप दिला की त्यांना देवी लक्ष्मीचा वियोग सहन करावा लागेल आणि वानराच्या मदतीनेच तुमची भेट होईल. या श्रापामुळे राम आणि सीतेला वेगळे व्हावे लागले. त्यामुळे प्रभू श्रीरामाला वनवास भोगावा लागला. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.